नेहा, अ नेहा, बाई कुठे गेली आहे पोरगी? काय हो नेहा, मी किती वेळची नेहा नेहा करून राहिली, तू ह्या कानानं ऐकत ह्या कानानं सोडून देता.
अहो आई, बरं झालं मी या कानानं ऐकतो आणि या कानानं सोडून देतो. तुझ्यासारखं नाही, दोन्ही कानानं ऐकतो आणि तोंडातून सोडतो. जेव्हा पण मुलांचा फोन सायलेंटवर असतो ना, तेव्हा समजून जायला पाहिजे की आता सून शोधायची काहीच गरज नाही. हम्म. ओ आई, मी तुझ्यासाठी ना दहा हजाराचा फोन ऑर्डर केला.
हाय बाई, दहा हजाराचा फोन, याची काय आवश्यकता होती हो नेहा? असंही मी आता घेणारच होती.
अच्छा, असं काय आई? बरं बरं ठीक आहे. आता तो डिलिव्हरी बॉय येऊन जाईल ना, तर त्याला तो दहा हजार रुपये देऊन देजो. दोन व्यक्तींची नेहमी इज्जत करा, एक तर डॉक्टर आणि दुसरा देव. कारण देव नाराज झाला तर डॉक्टरकडे पाठवतो आणि डॉक्टर जर नाराज झाला तर डायरेक्ट देवाकडे पाठवतो. ओ आई, हे काय आहे बॉटलमध्ये?
हो बाई, हे गंगाजल आहे. मी तीर्थयात्रेला गेली होती की नाही, तिथून आणलं. तर शांतीनं मागितलं मला थोडस, तर तिला नेऊन देतो.
सगळे लोक आपले पाप धुवायला गंगेमध्ये जातात आणि आपले सगळे पाप धुवून येतात आणि घरी येतात ना तेच पाणी शिशीत भरून आणतात, त्याले गंगाजल म्हणतात. मित्रांनो, हे अजब नाही का? मला तर नाही समजत बा, तुम्हाला समजते का? स्वर्ग सगळ्यांले पाहिजे पण मृत्यू कोणालेच नाही. आणि टॉपवर सगळ्यांले यायचं आहे पण अभ्यास कोणीच करत नाही. ओ काकू, तुम्ही यांना ओळखता का?
हो, वैयक्तिक ना.
कोण आहे सांगा बरं ह्या.
ह्या काय बाई आहे ना बाई.
हो, बाई तर आहे, पण यांना तुम्ही पाहिलंय का कधी?
हो हो, पाहिलं ना बाई.
कुठं पाहिलं हो काकू, सांगा बरं मला.
तू या मोबाईल मध्ये.
मंडळी, लोक म्हणतात प्रेम आंधळ असते, पण आताच्या जमान्यात घर दार, पैसा, गाडी, बंगला, बँक बॅलन्स हे सगळं पाहतात. काही लोक रस्त्यावर काही टाकून देतात.
बापरे,
Oh no! <laughs> No, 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 no.
एवढे पैसे होते त्याच्यात. ससुरालवाले सगळं काही विचारतात जावायले, पण हेच नाही विचारत की बाबू तू खुश आहे की नाही आहे आमच्या पोरीसोबत. शिट यार, आई तुला पकडायला लागत होता.
एवढ्या दूर फेकत असते काय व?
अरे थांब आता मी काढते.
ए, काय कोण निघतय व तो. थांब, थोडा मोठा दगड घ्यायला लागते.
आई ती चप्पल दे इकडे.
हा, हे घे.
थांब आता.
आता बाई, आता काढ ती चप्पल.
No, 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 no.
आता नाही निघत आहे ते, आता तिथंच अटकले.